तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला CTETचा जो ऑफिशियल GR आलेला आहे हा तुम्हाला दाखवणार आहे. कारण की CTETचा GR कशा प्रकारे आलेला आहे तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की आपल्यापर्यंत एक PDF आलेली आहे आणि ती PDF मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे कशा प्रकारे CTET जाहिरात आलेली आहे. 8 फेब्रुवारीला 2026ला CTET परीक्षा होणार आहे. म्हणजे TET नंतर लगेचच पाठोपाठ ही CTET व्हायला लागलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोसेस जी आहे ती फास्ट व्हायला लागलेली आहे. आणि TET कशामुळे काढलेली आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात 2026मध्ये शिक्षक भरती करायची आहे. आता 2 वर्षाची मुदत शिक्षकांना दिलेली आहे, त्याचा देखील GR तुम्हाला दाखवणार आहे. पूर्णपणे स्पष्टीकरणासह तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर आपल्यासमोर आता बघायचं मित्रांनो, तर GR तुम्हाला बघतो आता ओपन केलेला आहे आपण. आता हे PDF आपण ओपन केल्यानंतर तर सर्वात आधी आपल्यासमोर काय येतं तर केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अशा प्रकारे इन्फॉर्मेशन आलेले आहे. त्यानंतर बघू शकता त्याचा नंबर आहे CBSE CTET February 2026 date 24/10/2025, म्हणजे 24 तारखेला ही माहिती आपल्यासमोर पब्लिश झालेली आहे. तर इंग्लिशमधनं पूर्ण आहे. तर the Central Board of Secondary Education will conduct of 21 editing centre teacher Elizabeth CTET 8 February 2026 आणि संडे पेपर 1 2, म्हणजे 8 फेब्रुवारी दिवशी रविवार असणार आहे आणि त्या दिवशी आपला पेपर असणार आहे. ही जी पूर्णपणे माहिती आलेली आहे, ऑफिशियल वेबसाईट आलेला आहे, ऑफिशियल GR आलेला आहे. हा GR आहे तो CTETचा आहे. जर कोणी म्हणत असेल हा GR CTET नाही तर त्यांनी 100% बघून घ्या. आणि जर तुम्हाला हा GR पाहिजे असेल तर आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, तर तुम्हाला हा GR बघायला मिळेल. तर बघा GR कशा प्रकारे आलेला आहे, तर पूर्णपणे माहिती आलेली आहे CTETची काय काय माहिती आहे तर तुम्ही वाचू शकताय पूर्णपणे. त्यानंतर असे 3 परिपत्रक आहेत. दुसरं परिपत्रक देखील आहे हिंदीमधलं. तर केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड दिनांक 8/2/2026 रविवार को केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET paper 1 and 2 का 21 स्मरण संस्करण आयोजित किया गया है. तो यह परीक्षा देश भर 132 जिलों में, शहरों में, 20 भाषाओं में आयोजित की गई जाएंगी असं सांगितलेलं आहे. परीक्षा पाठ्यक्रम, भाषा, पात्रता, मानदंड, परीक्षा शुल्क, परीक्षा शहर और मान, महत्वपूर्ण तिथियों का विवरण युक्त विस्तृत सूचना बुलेटिन शीघ्र की CTET आधारित वेबसाइट #ctet.nic.in पर उपलब्ध होगा और इच्छुक उम्मीदवारों को अनुरोध है कि केवल उपरोक्त वेबसाइट डाउनलोड करें और आवेदन करने से पहले ध्यान दे पड़े. इच्छुक उम्मीदवारों को केवल CTET website पर जाना होगा, आवेदन करना होगा. तर पूर्णपणे याच्यामध्ये आपल्यालापर्यंत हा GR आलेला आहे. हा GR एक इंग्लिशमधून एक आहे आणि मराठीमधून एक आहे, म्हणजे हिंदीमधून एक आहे. हा GR तुम्ही बघितलेला आहे कशा प्रकारे CTET notification आलेली आहे आणि लवकरच या CTETला आता सुरुवात होणार आहे. कारण की CTETचा विषय असा आहे की गेली आपल्याला माहिती आहे की 2026 2025मध्ये जी शिक्षक भरती करण्यात येणार होती म्हणजे TET परीक्षा, अजून देखील त्याच्यामध्ये घोटाळा चालू झालेला आहे, कुठं काय चालू झालेला आहे. पण आपल्याला ही CTET केंद्राची परीक्षा असते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा घोटाळा होत नाही.
पूर्ण परीक्षा जी आहे ते एकदम चांगल्या प्रकारे घेतली जाते. आणि जर तुम्हाला ह्या शिक्षक भरती होईमध्ये पास होत असेल किंवा शिक्षक म्हणून लागायचं असेल तर TET किंवा CTET होणे, क्वालिफाय होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्याला CTET समोर दिसत आहे आणि CTET pass होणे गरजेचे आहे. हा GR तुम्ही बघितलेला आहे, पूर्णपणे PDF आपल्यासमोर आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे, पूर्णपणे PDF तुम्ही बघून घेतलेली आहे. तर आणखीन एक तुम्हाला माहिती सांगणार आहे, कारण की बघू शकता आता CTETचा आणखीन एक आवेदनपत्र आलं आहे, स्कूल ऑनलाईन अपडेट आपल्यासमोर एक ग्रुप आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे. तर CTET exam, CTET परीक्षा तारीख जाहीर, परीक्षा बनण्याचे स्वप्न, शिक्षक बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या मोठी बातमी. केंद्रीय माध्यमिक शिक्षक बोर्ड CBSEने केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTETच्या तारखा घोषित केली आहे. देशभरातील शिक्षक बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. 8 फेब्रुवारी 2026 रोजी ही परीक्षा आयोजित केली आहे. ही परीक्षा देशातील 132 शहरामध्ये एकूण 32 20 भाषांमध्ये घेतली जाणार आहे. परीक्षेचे नाव केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET 2000 परीक्षेचा आयोजित केंद्र माध्यमिक शिक्षण बोर्ड CBSE. परीक्षेची तारीख 8 फेब्रुवारी 2026. परीक्षेचे मोड ऑफलाईन परीक्षा असणार आहे. मोर आधारित भाषांची 20 शहरांची संख्या 132. म्हणजे ऑफलाईन परीक्षा कशामुळे आहे, तर ऑनलाईनमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा होत आहे, त्यामुळे ऑफलाईन परीक्षा होणार आहे. ही साईट देखील आहे CTET.in. ही परीक्षा घेतली जाणार. CTETचे महत्त्व हे पूर्णपणे माहिती आपल्यासमोर दिलेली आहे. ही पूर्णपणे तुम्हाला जर वाचायची असेल तर आपला ग्रुप आहे. आता आपलं बघू शकता पेपर क्रमांक 1 अध्यापनाचा वर्ग शिक्षक पदावर पेपर 1साठी पहिली ते पाचवी प्राथमिक शिक्षक प्रायमरी टीचर, पेपर 2साठी सहावी ते आठवी उच्च माध्यमिक प्राथमिक शिक्षक अप्पर प्रायमरी स्कूल. ज्या उमेदवारांना इतर इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवायचे असेल तर पेपर 1 आणि 2 उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे D.Ed B.Ed उत्तीर्ण धारकांना ही परीक्षा देता येते. तर अशा प्रकारे पूर्णपणे ऑफिशियल साईट आपण बघितलेली आहे, वेबसाईट तुम्हाला दाखवलेली आहे. पूर्णपणे PDF बघायची असेल तर मी तुम्हाला ग्रुपवर टाकून देतो. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करा, 930724 आणि 24 या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला वेबसाईट बघायला मिळेल. धन्यवाद.